कडक इस्त्रीचे कपडे घालून संजय राऊत काहीही बोलतात, अशा शब्दामध्ये पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी खिल्ली उडवली आहे.
संजय राऊत यांच्याकडे सध्या भरपूर वेळ आहे. कडक इस्त्रीचे कपडे घालून काहीही बोलणं हा आता त्यांचा आवडीचा छंद बनलेला आहे. सरकारवर टीका केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही, असं प्रत्युत्तर राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं.
रोज त्यांनी एकदा काहीतरी बोलायला लागतं. ते बोलल्यानंतर तुम्ही त्याला खूप कव्हरेज देत आहात, त्यामुळे त्यांना रोज उत्साहाने आणखी काही काही बोलावं लागतं. त्यामुळे त्यांच्या रोजच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय निघतो, शेंडा कुठला, बुडखा कुठला, म्हणजे ग्रामीण म्हणून शेंडा बुडखा हे शोधणं म्हणजे फार पी एच डीच्या विद्यार्थ्यांचं काम आहे. मला दिवसभरामध्ये इतकी कामं असतात. आता आम्ही एका ई सेवा केंद्रावर जाणार आहोत की जिथे प्रत्यक्ष महिला लॉगिंग करतायत. मग एक महिलांचा मोठा मेळावा आहे, तिथे जाणार, मग पंढरपूरला जाणार, मग पुण्याला जाणार, उद्या सकाळी पुणे, संध्याकाळी अहमदाबादला जाणार. त्यांना तेवढंच काम, सकाळी उठायचं, मस्त कडक इस्त्रीचं शर्ट काढायचं, त्याच्यावर जॅकेट घालायचं. म्हणजे आज सगळ्यात जास्त टी आर पी मिळवणारा माणूस असा आहे.
कथित जोगेश्वरी भूखंड प्रकरणातून खासदार रवींद्र वायकर यांना क्लीन चिट मिळाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी भाजपवर टीका केली. या टीकेला सोलापुरात उत्तर देताना पालकमंत्री पाटील यांनी राऊत यांना रोज एक वेळा वादग्रस्त बोलल्याशिवाय करमत नसल्याचं सांगितलं.